नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे Maharashtra 24 तास न्यूज. पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी. भगवा हा आतंकवाद नसतो, महंत रामगिरी महाराज. गंगागिरी महाराज 178व्या सप्ताहातील तिसऱ्याच दिवशी 3 ते 4 लाख भाविकांची उपस्थिती. मालेगाव बॉम्बस्फोटातील प्रज्ञासिंग ठाकूर आणि अन्य आरोपींना पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. त्यांना 17 वर्षे या प्रकरणात अडकवून ठेवून भगवा दहशतवाद काहींनी दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु आज त्यांना न्यायालयानं निर्दोष सुटका केली. भगवा हा आतंकवाद नसतो हे सिद्ध झालं, त्याबद्दल न्यायालयाचे महाराजांनी आभार मानले. पहलगाममध्ये धर्म विचारून निष्पाप लोकांना मारलं. आतंकवाद्यांचा धर्म नसतो, आतंकवादी कुठलाही धर्माचा असू द्या, त्यानं अन्याय केला तर त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे असं मत महाराजांनी मांडलं. सनातन धर्म अन्याय शिकवत नाही, परंतु अन्याय पण सहन करू नये हे आमचं शास्त्र शिकवतं. सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराजांनी सप्ताहाच्या माध्यमातून मानवांना ईश्वर शक्ती भक्ती म्हणजेच नामस्मरण, स्तोत्रपठन, ग्रंथवाचन, ध्यान, चिंतन आणि संत सहवास करण्याचा आग्रह केलेला आहे. या गोष्टींनी आपली चित्ताची शुद्धी होत असते, आपल्यातील दोष निघून जाऊ लागतात आणि आपण शुद्ध पवित्र बनतो आणि प्रसन्नता, सद्गुण, सदविचार यांची प्राप्ती होते. नामस्मरणामुळे परमशांती मिळते. निरंतर नामस्मरणामुळे कुळाची परंपरा शुद्ध होते. नाम उच्चारणारा आणि ते ऐकणारा दोघेही उद्धरून जातात. भक्ताचे सर्व दोषहरण करून नाम त्याला दोषमुक्त करते. म्हणून जड जीवांना तारणारे नामस्मरणच आहे. त्यामुळं अखंड हरिनाम सप्ताह सकारात्मक ऊर्जेचा स्रोत असल्याचं प्रतिपादन महंत रामगिरी महाराज यांनी केले. भागवद्गीतेच्या 11व्या अध्यायावरील 54व्या श्लोकावर विवेचन करताना महाराज म्हणाले की ज्ञानी भक्त भगवंताकडे प्रेम मागतो तर जिज्ञासू उदारता मागतो. आमच्याकरिता ज्ञान मार्ग आहे, पण त्यांच्या लक्षात येत नाही की तो अत्यंत कठीण आहे. त्यात अभिमान नष्ट होण्याऐवजी वाढण्याचाच संभव जास्त असतो, पण त्यांच्या अनुभवाला मात्र येत नाही. जग मिथ्या आहे असं ते म्हणतात, पण आपल्या देहाला मात्र सत्य मानतात. नुसत्या विचारानं देहाचं मिथ्यत्व अनुभवाला येणं अत्यंत कठीण आहे. कर्मठ लोक म्हणतात की आम्ही आमच्या कर्म मागेनच जाणार, आमच्या नामावर विश्वास नाही, आम्ही कर्माने घालून दिलेली बंधनं आणि नियम यांचं पालन करणार. त्यांच्याही लक्षात येत नाही की ईश्वर प्राप्ती हे साध्य असून बंधने आणि नियम हे साधन रूप आहे. साध्य साधण्यापुरतीच बंधनं पाळायला हवीत असं महाराज म्हणाले. गिनीज बुक ऑफ इंडियामध्ये पोहोचलेला योगीराज गंगागिरी महाराज यांचा अखंड हरिनाम सप्ताह येथील आमटी भाकर प्रसाद वाढण्याची मॅनेजमेंट, अखंड हरिनाम सप्ताहाचा उद्देश, याचबरोबर या सप्ताहाची नोंद घेण्याचं कारण म्हणजे येथील 11,000 टाळकऱ्यांच्या उपस्थित 4 प्रहारामध्ये 168 तास अखंड भजन, विविध संतांचं अभंग भजन, सप्ताह प्रारंभ वीणापूजन करून करण्यात आल्यानंतर महंत रामगिरीजी महाराज यांच्या पंचपदीनं भजनात सुरुवात होते. ती अखंडपणे 168 तास तब्बल 7 दिवस टाळ मृदंग भजनाच्या निनादानं हा परिसर भक्तिमय होऊन जातो. जणू काही येथे पंढरीचा उतरले असून साक्षात सप्ताहस्थळी पांडुरंग वास करत असल्याचा अनुभव भाविकांना येतो. येथील संतांच्या अभंगवाणीस सांप्रदायिक चाली गायनानं श्रवण करणारा भाविक मंत्रमुग्ध होत असल्याचं पाहायला मिळतं.